जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अलिबाग तालुक्यात शिंदे सेनेची जोरदार मोर्चेबांधणी. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाने जोरदार तयारी सुरू केली असून जिल्हा परिषदेवर भगवा फडकवण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. अलिबाग तालुक्यातील आंबेपूर कुर्डूस जिल्हा परिषद गट क्रमांक 31चा कार्यकर्ता संवाद मेळावा आणि आढावा बैठक पोयनाड येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या मेळाव्यात कुर्डूस गटासाठी रसिका केनी यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा करण्यात आली. त्यांना विजयी करण्याचे आवाहन आमदार महेंद्र दळवी यांनी केले. यावेळी जिल्हा परिषदेत मानसी दळवी आणि रसिका केनी या दोन रणरागिणी प्रभावी भूमिका बजावतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
आता आम्ही आमच्या पक्षाची ताकद प्रत्येक मतदारसंघाची कामास्वरूपात आम्ही तयार केलेली आहे, पदाधिकारी स्वरूपात तिचा आढावा घेणं आणि कार्यकर्त्याला मॉरल देणं, उभारी देणं आणि विशेषतः इच्छुक उमेदवार जे आहेत, जसं आरक्षण पडलंय, जसं आता आम्ही रसिकाताईंना आंबेपूर मतदारसंघाची उमेदवार निश्चित केली, तर मागच्या 3 निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये आमची ताकद सर्वाधिक जास्त आहे आणि त्याच्यामुळे आमचा त्या ठिकाणी उमेदवार असला पाहिजे पक्षाचा, ही विचारधारा घेऊन आम्ही डिक्लेअर केले.
सर्व मतदार बंधू भगिनींना आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की जेव्हा आपण ह्या उमेदवारीचं जेव्हा तारीख डिक्लेअर होईल, प्रचार सुरुवात होईल आणि कार्यक्रमाला जो प्रचार कार्यक्रम असेल तो सुरू होईल, तेव्हा त्या 21 ते 12 22 दिवसाचा जो कालावधी असेल तेव्हा प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि प्रत्येक माझ्या माता बंधू आणि भगिनींनी हा एक विचार करायचा आहे की या वेळेला राजाभाईंच्या स्वरूपातून मला निवडून द्यायचं आहे, कारण जर आत्ता नाही तर कधी, आत्ता नाही तर कधीच नाही, अभी नाही तो कभी नाही, अशी ही गोष्ट आहे.
या संवाद मेळाव्यात भाजप आणि शेतकरी कामगार पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. आमदार महेंद्र दळवी, जिल्हा प्रमुख राजा केनी, माजी सभापती दिलीप भोईर आणि उमेदवार रसिका केनी यांची प्रमुख उपस्थिती होती. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.